तर मित्रांनो, आपण सकाळी साडेपाच वाजेपासून जो प्रवास आज चालू केलेला होता, फायनली त्या प्रवासाचं हे या ठिकाणी या ठिकाणी हा रिझल्ट मित्रांनो की काही पर्यटकांना, लांबून येणाऱ्या पर्यटकांना या Dharkund धबधब्याच्या पुढच्या बाजूला जे मोठमोठे खड्डे आहेत ते खड्ड्यांविषयी कुठल्याही प्रकारची कल्पना नसते व नाहक त्या पर्यटकांचा त्या ठिकाणी जीव जातो. त्यामुळे आपण हा या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तर आपण मागच्या रविवारी इथं येऊन एक ब्लॉग बनवला. त्या ब्लॉग बनवल्याच्या दुसऱ्याच दिवशी एका पर्यटकाचा या ठिकाणी जीव गेलेला आहे मित्रांनो. कदाचित त्याला त्या खड्ड्यांविषयी कुठल्याही प्रकारची कल्पना नसावी. तर मंडेला म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी त्या पर्यटकाचा जीव गेलेला आहे मित्रांनो. तर हृदय पिळवून टाकणारी घटना होती आणि एक कर्ता पुरुष, एका घराचा एक कर्ता पुरुष त्या ठिकाणी मरण पावतो तेव्हा त्या परिवारावरती खूप संकट येतात आणि त्या संकटांना त्यांना सामोरे जावं लागते. तर असे काही संकट यापुढे येऊ नये व जर पर्यटकांना या ठिकाणी खड्डे त्या कुंडाच्या पुढं जर म्हणजे धार ध Dharkund धबधब्याच्या पुढं जर खड्डे आहेत याविषयी जर कल्पना असली तर ते तिथे जाणारच नाही. तर ज्यांना माहिती नसते त्यांचा नाहक तिथं जीव जातो आहे, कारण एकदा त्या होल्समध्ये एंटर झाल्यावर वळणदार होल्स आहेत ते, तर तिथनं बाहेर निघायला खूप मुश्किल होते आणि ट्रॅप आहे मित्रांनो तो एक. तर किती स्विमिंग करणारा एक्सपर्ट जरी असला तर तिथनं जीव वाचून निघणं खूप मुश्किल आहे. त्यामुळे आम्ही इथं हा बोर्ड लावण्याचा डिसिजन घेतलेला होता. तर नक्कीच या बोर्डचा व या माहितीचा आपल्याला फायदा होईल हीच अपेक्षा करतो. व माझी एक विनंती आहे की आपण आपला परिवार सुखरूप ठेवून या ठिकाणी सुखरूप प्रवास करावा. धन्यवाद मित्रांनो.